Shree Swami Samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करून मी आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आज मी तुम्हाला एकादशीला कुठली पूजा करायची, कोणते मंत्र म्हणायचे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. एकदा फूल फांदीवरून गळून पडले की ते पुन्हा फांदीवर चिटकत नाही, पण फांदी मजबूत असेल तर त्यावर नवीन फुले पुन्हा फुलत राहतात. तसेच आपल्या आयुष्यातही हरवलेले क्षण परत कधीच येत नसतात, पण ते उत्साह, आत्मविश्वास आणि मनात चांगले विचार आणि सोबत चांगले मित्र असतील तर येणारा प्रत्येक क्षण सुंदर करता येतो. त्यासाठी आपल्याला नवनवीन सेवा करायच्या असतात. आपल्या ज्या काही पूजा अर्चा आपण करत असतो त्या एकदम बरोबरच्या पद्धतीनं जर आपण करत गेलो तर आपल्याला त्याचं फळ जास्त पटीनं भेटत असतं. म्हणून आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या, महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दोन एकादशीला म्हणजे वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी येतात. या चोवीस एकादशीला आपल्याला ही व्रत किंवा हे पूजा करायची आहे. ती कुठली पूजा करायची आहे तर पांडुरंगाची पूजा करायची आहे. आणि पांडुरंगाची पूजा केल्यानंतर आपल्याला पांडुरंगाला एकशे आठ तुळशीपत्र व्हायचे आहेत, म्हणजेच मंजुळा व्हायचे आहेत. कोणी तुळशीपत्र म्हणत असेल किंवा कोणी मंजुळा म्हणत असतील, ह्या मंजुळा आपल्याला पांडुरंगाला व्हायच्या आहेत. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तो मंत्र बघा, श्रीवत्स धारायणम वक्षे मुक्ता माला षडाक्षरम, श्रीवत्स धारायणम वक्षे मुक्ता माला षडाक्षरम हा श्री पांडुरंगाचा मंत्र आहे. हा मंत्र म्हणत तुम्ही एक एक मंजुळा तुम्ही श्री पांडुरंगाच्या चरणी अर्पण करू शकता. श्रद्धेने मनाने तुम्ही ही हे उपाय तुम्ही जरूर करा. नक्कीच तुमच्या जे काही तुमची अडचण असेल, जे काही तुमचा संकल्प असेल तो संकल्प तुम्ही अगोदर करा आणि मग तुम्ही ही सेवा करा. हे ही सेवा तुम्हाला वर्षभरामध्ये संपूर्ण चोवीस एकादशीला करायची आहे. वर्षभरामध्ये जर तुम्हाला कुठल्या महिन्यातल्या एकादशीला कोणाला अडचण वगैरे आली असेल तर ती एकादशी तुम्ही उपवास करायचा, पण पूजा ही पुढच्या एकादशीला करायची आहे. ज्यासाठी किंवा ज्या समस्येसाठी तुम्ही ही पूजा करत आहात ती श्रद्धेने मनातून करा. तुम्ही या छोट्याशा उपायाने तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. त्यासाठी तुम्ही हे एकादशीचं व्रत आणि एकादशीला ही केली जाणारी सेवा नक्कीच करायची आहे. श्री स्वामी समर्थ. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.